हॅलो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या dream MPSC या यूट्यूब चॅनलवरती. तर combine पूर्व 2024साठी आपण पाहतोय PYQ analysis आणि त्यामध्ये आपण 19 पर्यंतचं ॲनालिसिस पाहिलं होतं आणि आज आपल्याला पाहायचं आहे 2020 combine पूर्व परीक्षेचं हिस्ट्री या विषयाचं ॲनालिसिस. चला तर मग सुरू करूया आपण. तर हा आहे पहा 2020चा पेपर आणि यामध्ये प्रश्न क्रमांक 1 पासूनच आपल्याला आपले एक हिस्ट्रीचे प्रश्न दिसत आहेत. ओके, सो पहिला प्रश्न आहे पहा, येस, पहिला प्रश्न आहे पहा, नाशिक रिकामी जागा यांनी नाशिक येथे ग्रंथोत्तेजक मंडळी नावाची संस्था स्थापन केली. मग आपला टॉपिक काय आहे तर ही ग्रंथोत्तेजक मंडळी कोणती आहे आणि याचसोबत खाली जे आपल्याला चार जण दिसत आहेत या चारही समाजसुधारकांनी कुठलं कुठलं कार्य केलं ते पाहणं अपेक्षित आहे. हिस्ट्रीमध्ये आपल्याला समाजसुधारकांवरती जास्त भर होतो, त्यांनी स्थापन केलेल्या संस्था, त्यांनी लिहिलेले काही लेख, त्यांनी लिहिलेली काही पुस्तकं याच्यावरती वारंवार प्रश्न दिसतात आणि त्यामुळे आपल्याला हा टॉपिक चांगल्या प्रकारे करणं इथे अपेक्षित आहे. सो मग पहिल्या याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हे तर पाहायचंच आहे कोणी स्थापन केली, तर त्यांचं इतर कार्यसुद्धा पाहायचं आहे, प्लस ऑप्शनमध्ये असणारे इतर तिघांची सुद्धा आपल्याला माहिती तिथे घेणे अपेक्षित आहे. पुढचा प्रश्न आहे 1885 ते 1915 या काळात रिकामी जागा आहे मुंबईचा अनाभिषिक्त राजा म्हणून ओळखले जात. आता याचं उत्तर सगळ्यांनाच माहिती आहे, पण तरीही ऑप्शनमध्ये जे चार जण आहेत त्यांची माहिती कलेक्ट करायची. मग हे कोणी म्हटलं त्यांना अनाभिषिक्त सम्राट, मुंबईचा अनाभिषिक्त सम्राट असं कोणी म्हटलं ते पाहणं सुद्धा तिथे तुम्हाला अपेक्षित आहे. ओके, अत्रे त्याचा आन्सर आहे आणि ते कोण आहेत तर जगन्नाथ शंकर शेठ, मुंबईचा अनाभिषिक्त सम्राट. मग त्यांचं सगळं कार्य 11वीच्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये जे समाजसुधारक स्टार्ट होतं ते त्यांच्यापासूनच आहे. सो आपल्याला ते तिथे मस्ट वाचायचं आहे. ओके, नेक्स्ट आहे पहा क्वेश्चन नंबर 3, खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी प्रार्थना समाजाच्या माध्यमातून धार्मिक व सामाजिक सुधारणांचे कार्य केले? मग आपला तिसरा ऑप्शन कुठला आहे, प्रार्थना समाज. त्यासोबत खालच्या समाजसुधारकांची सुद्धा माहिती घेणे आणि त्याचसोबत इतर जे काही समाज आहेत जसं सत्यशोधक समाज, ब्राह्मो समाज, परमहंस सभा या सगळ्यांची माहिती घ्यायची आहे. इतिहासामध्ये या गोष्टी स्किप करू नका, हातचे मार्क घालवू नका. सोपं आहे, वाचलं की आठवतं. इयर जरी असतील तरी वारंवार ते रिपीटेडली वाचा, आठवेल. एक आपल्याला एक सिरियल लक्षात ठेवा, क्रोनॉलॉजी लक्षात ठेवा, जेणेकरून ते आठवेल त्यांनी काय कार्य केलं. जवळपास सारखंच सर्व संस्थांचं कार्य आहे. आणि एक लक्षात घ्या, ज्याही संस्था 1800च्या काळात होत्या, समजा महात्मा फुलेंच्या काळातले जे काही समाजसुधारक होते त्यांनी कुणीही इंग्रजांच्या विरोधात जाऊन कार्य केलं नाही. सगळ्यांनी असे कार्य केले ज्याला इंग्रजांनी सपोर्ट केला. जसं सतीबंदी प्रथा आहे किंवा विधवा पुनर्विवाह आहे, शाळा सुरू करणे आहे, केशवपन प्रथा बंद करणे आहे. ह्या सगळ्या ज्या गोष्टी होत्या ना त्या इंग्रजांनाही पटत होत्या आणि त्यामुळे इंग्रजांना त्यांनी फेवर केलं, त्यांनी हेल्प केली. आणि म्हणूनच या लोकांना असं वाटायचं, हे जे काही सुधारक होते त्यांना, की इंग्रजांचं राज्य असलं पाहिजे, त्यांनी आपल्या मध्ये ज्या काही सुधारणा केल्या, जसं रेल्वे आणली, पोस्ट चालू केलं, टपाल चालू केली, टपाल सेवा. सो या सुधारणांचा, वृत्तपत्र आले, लवकर छापखाने आले आणि आपल्याला ज्या काही पुस्तकं आहेत, इतर देशातलं नॉलेज आहे ते वाचायला मिळायला लागलं. आपल्या इथल्या कुप्रथा तिथे नष्ट व्हायला लागल्या. पेशवाईच्या काळात जी काही जातीबंधनं खूप दृढ होती ती कमी व्हायला मदत झाली. सो हे जे काही समाजसुधारक आहेत यांचे कार्य मग त्या टाईपचे आहेत. आणि जे नंतरचे आले टिळकांच्या काळातले चंद्रशेखर आझाद आहेत, भगतसिंग आहेत, हे मग क्रांतिकारक होते. त्यांनी क्रांतिकारी कार्य केले. त्यांनी इंग्रजांना पळून लावण्यासाठी, यांनाही हेच वाटायचं, पण हे डायरेक्टली त्यांना विरोध नाही करायचे, त्यांच्या माध्यमातून सुधारणा करून घ्यायचे आणि त्यामुळे मग त्यांचं त्या प्रकारचं कार्य आपल्याला तिथे लक्षात ठेवणं अपेक्षित आहे. मग त्यांचे हे जे काही मंडळी किंवा सभा होत्या, हे जर काही मग इंग्रजाच्या विरोधातल्या असतील तर त्या गुप्तपणे चालायच्या. मग त्या कोणत्या भूमिगत राहून काही आंदोलनं आहेत ते कुठले कुठले, त्यामध्ये कोण कोण सभासद होते, त्यांच्यामध्ये असणारे व्यक्ती, सहाय्य करणारे व्यक्ती विचारण्याची प्रथा चालू झालेली आहे MPSCमध्ये आणि म्हणून आपल्याला त्याला सहाय्य कोणी कोणी केलं ते पाहणं अपेक्षित आहे. पुढे दिसेल तुम्हाला आणखी. ओके, सो हा आहे आपला तिसरा क्वेश्चन. पुढचा प्रश्न पाहूया आपण, प्रश्न क्रमांक 4, <clears throat> शेतकरी उठाव. कालही आपण टॉपिक लिहिला. सो शेतकरी उठाव हा आपला हॉट टॉपिक आहे, करायचाच आहे. सगळ्या समाज सुधारक, सगळ्या त्यांच्या समाज सभा जे काही असेल ते, त्यानंतर कोणाला दिलेली कोणती पदवी असेल ते, त्यानंतर शेतकरी उठाव, संताळ उठाव, आदिवासींचे उठाव, ते सगळे. त्यानंतरचा हॉट टॉपिक म्हणजे 1857 उठावाची केंद्र कोणा केला, कोणाच्या विरोधात केला, आपल्या भारतातले कोण होते, संस्थान होते त्या काळात, संस्थानातले कोण होते, या टाईपमध्ये. आणि या 1857च्या काळामध्ये सुद्धा जे काही देश वगैरे संकल्पना अस्तित्वात नव्हती, त्यामुळे हे जे काही लोक लढले इंग्रजांच्या विरोधात 1857च्या काळामध्ये, ते देशासाठी नाही लढले, ते त्यांच्या त्यांच्या प्रांतासाठी लढले. त्यांना त्यांचा देश म्हणजे त्यांचं प्रांत वाटत होतं आणि ते वाचवण्यासाठी ते लढत होते. त्यामुळेच त्यांच्यामध्ये एकजूट नव्हती आणि म्हणूनच कदाचित ही 1857चा उठाव फेल झाला होता. परंतु हे जर का तेव्हा देश ही संकल्पना असते आणि सगळे एकत्र येऊन लढले असते तर कदाचित इंग्रजांचं राज्य संपलं असतं. पण पुन्हा मग भारत जुना पेशवाईच्या काळात गेला असता. महात्मा फुलेंचं तसं वाक्यसुद्धा आहे. मग पेशवाई परत आली असती आणि ज्या काही कुप्रथा आहेत आपल्या समाजातल्या त्या कदाचित कमी करणं कठीण गेलं असतं. म्हणून म्हणतात जे होतं ते चांगल्यासाठीच. सो काही वाईट गोष्टी जशा होत असतात तर त्यातून काहीतरी चांगलंसुद्धा निघत असतं. ओके, नेक्स्ट आहे पहा, वसाहतीच्या स्वातंत्र्याची मागणी म्हणजे चांदोबाची मागणी असे कोण म्हणाले, तर हे पाहायचं. त्यानंतर इथे जे काही 4 जण दिसत आहेत यांनी सुद्धा त्यांच्या काळामध्ये काय काय केलं ते सुद्धा आपल्याला तिथे पाहायचं आहे. ओके, नेक्स्ट आहे आपला लॉर्ड डलहौसीच्या कारकिर्दीमध्ये पहिली टेलिग्राफ लाईन. मग डलहौसीच्या कारकिर्दीत काय काय झालं ते पाहायचं. रेल्वे कोणाच्या कारकिर्दीत आली, टेलिग्राफ कोणाच्या कारकिर्दीत आलं, पोस्टाची सुविधा आहे किंवा इतर ज्या काही सुविधा असतील, छपाईचा शोध आहे, छपाई यंत्र किंवा वृत्तपत्र पहिलं कुणाच्या काळात आलं ते तिथे आपल्याला माहीत असणं अपेक्षित आहे. त्यानंतरचा आणखी एक महत्त्वाचा टॉपिक म्हणजे कामगार संघटना. नारायण मेघाजी लोखंडे तुम्हाला फ्रिक्वेंटली दिसतील. 11वीच्या इतिहासाच्या पुस्तकात त्यांची माहिती आहे, ती सफिशियंट नाही आहे असं मी म्हणते, परंतु आधी आपल्याला ती वाचायची आहे आणि मग PYQ पाहून काही एक्स्ट्रा माहिती आपल्याला गुगल करून तिथे लिहून ठेवणं अपेक्षित आहे. आधी जेवढी 11वीच्या पुस्तकात आहे तेवढी तोंडपाठ करा, पुढचं आपण पाहूया. तोंडपाठ करा म्हणजे काही घेऊन बसू नका, रिव्हिजन द्या त्याच्यावरती, ते आपोआप तोंडपाठ होऊन जाईल नंतर. ओके, नेक्स्ट आहे पहा, मुंबई सरकारने खालीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली रेल्वे मंडळाची स्थापना केली? अगेन 4 जणांबद्दल आपल्याला तिथे माहिती घेणं, रेल्वे मंडळ काय होतं, कोणाच्या अध्यक्षतेखाली स्थापना झाली हे आपल्याला तिथे पाहायचं आहे. त्यानंतर आहेत मग स्त्री सुधारक आहेत, तिथे 4 जणांची नावं दिसत आहेत आपल्याला आणि त्यांच्या इकडे काही संस्था दिसत आहेत, त्यांच्या जोड्या लावा असं विचारलेलं आहे. सो यांच्याबद्दल सुद्धा आपण तिथे माहिती घेणे अपेक्षित आहे. पुस्तकात नसेल मिळत तर काल सांगितल्याप्रमाणे गुगल करावं आपल्याला लागेल, काही ऑप्शन नाही आहे. नेक्स्ट आहे पहा, वर्ष 1820 मध्ये कोणत्या संस्थेने बंगाली मुलींची शाळा कलकत्ता येथे सुरू केली? अगेन महिला. ओके, सो आपल्याला ते पाहायचं आहे की ही जी शाळा आहे पहिली शाळा ती कुठे सुरू झाली आणि कोणत्या संस्थेनं ती चालू केली असं विचारलेलं आहे. तर मग या खालच्या चारही संस्थांबद्दल सुद्धा तुम्ही तिथे माहिती करून घेणं अपेक्षित आहे. त्यानंतर वहाबी आंदोलन आपल्याला करायचं आहे. त्यानंतर पुणे येथील मुलींची शाळा चालू असताना मी तुम्हाला जे म्हटलं की सहाय्य कोणी कोणी केलं, तर महात्मा ज्योतिबा फुलेंचा पिक्चर जर तुम्ही पाहिला असेल तर त्यामध्ये तुम्हाला यामधील काही लोकांची नावं दिसतील. त्याचसोबत एक सिरियलसुद्धा आहे बा यूट्यूबवरती, पूर्ण 200 एपिसोड आहेत त्याचे, पूर्ण सिरियल नाही आहे, त्यांनी पुनर्विवाहापर्यंतचीच ती सिरियल आहे. सो त्यामध्ये जर तुम्ही सिरियल पाहिली तर ते तुमच्या नावं लक्षात राहतात. परांजपे आहे, सदाशिव गोवंडे आहेत, तर हे जे काही नावं आहेत ना, केशव शिवराम भवाळकर आहेत, विष्णुपंत थत्ते आहेत, मोरो विठ्ठल वाळवेकर आहेत, हे तुम्हाला नावं त्या सिरियलमध्ये दिसतील आणि मग ते आपल्याला सोडवणं सोपं जाते. सिरियल पहा असं नाही म्हणत आहे मी, नावं सांगते तुम्हाला की असाही काहीतरी उपयोग होतो, क्रोनॉलॉजी एक लक्षात येते, काळ कसा होता तो लक्षात येते. मग आता जाऊन लगेच सिरियल पहा असं मी सांगत नाही आहे. तर असे प्रश्न येत आहेत की त्यांचे सहकारी विचारतात आणि हे आपण कितीही पाठ केलं तर लक्षात राहत नाही, पण ते त्या माध्यमातून लक्षात राहतं. तुम्ही पिक्चर पाहिलं तरी लक्षात येत नाही. त्याच या उद्देशाने आम्ही पिक्चर पाहायला गेलो होतो की बा काहीतरी आपल्याला आयडिया येईल, पण त्यामध्ये केशव शिवराम भवाळकर यांचं कार्य व्यवस्थित दाखवलेलं नाही. केशव शिवराम भवाळकर यांनी सावित्रीमाईंना शाळेमध्ये शिकवायचं कसं याचं प्रशिक्षण देण्याचं कार्य केलं होतं आणि हे त्या सिरियलमध्ये मात्र दाखवलेलं आहे. सिरियलमध्ये पण ॲक्च्युली नाही दाखवलं, पण हे आपल्याला पुस्तकामध्ये वाचायला मिळतं. सो तुम्ही हे लक्षात ठेवा की भवाळकर हे यांनी कसं अध्यापन करायचं, अध्यापनशास्त्र सावित्रीमाईंना शिकवलं होतं.
नेक्स्ट आहे पहा आपला <clears throat> पुढचा प्रश्न, परमहंस मतप्रशंसा विचार लहरी शाक्त पंथाचे अनुयायी दादोबा पांडुरंग यांच्या ह्या जोळा लावा इथे आहेत. सो मग या चारही ऑप्शनबद्दल आपण तिथे माहिती घेणे अपेक्षित आहे. हे काही एकाच कॅटेगरीतल्या सगळ्या गोष्टी नाही आहेत, त्याच्यामुळे याच्याबद्दल आपल्याला टॉपिक नाही काढतायत. मग आपण ते चारही ऑप्शन तिथे, म्हणून मी इथे फक्त ऑप्शन दिले जिथे जोड्या आहेत, तर मग आपल्याला ते चारही ऑप्शनबद्दल तिथे सर्च करणं अपेक्षित आहे. त्यानंतर मग टिळक युग आहे, टिळकांचं निधन झालं त्याच दिवशी गांधीजींच्या रिकामी जागा चळवळीचे मुंबईत काय म्हणता येईल उद्घाटन झाले. सो मग या चारही चळवळीबद्दल आपल्याला तिथे माहिती करून घेणं अपेक्षित आहे. तर इतके होते आपल्याला 14 प्रश्न दिसत आहेत इतिहासाचे 2020च्या पेपरमध्ये. आता पाहूया आपण 2021चा पेपर. चांगल्या प्रकारातले प्रश्न आहेत आणि आपल्याला सगळे प्रश्न इझिली त्याचे उत्तरं मिळतील असे आहेत. ॲटलिस्ट त्यातले 10 प्रश्न तरी असे आहेत ज्याचे उत्तर आपल्याला 11वीच्या इतिहासात समाजन महाजन सर किंवा आपलं जे काही याचं पुस्तक आहे, काय म्हणता येईल त्याला, गाठाळ सरांचं, त्याच्यामध्ये ते मिळतात. तर तुम्ही त्यांच्यापैकी कुठलंही एक पुस्तक वापरू शकता. ओके, नेक्स्ट आता आपल्याला पाहायचं आहे 2021मध्ये प्रश्न क्रमांक 11 पासून आपल्याला प्रश्न दिसत आहेत. पहिलाच प्रश्न जोड्यावरती आहे. मग परत नेहमीसारखं आपलं ऑप्शन पाहायचं. इकडल्या सगळ्या या संस्था, विधवागृह आहे, शिक्षणाचे पहिले पुरस्कर्ते कोण होते, हे तर महात्मा फुले. तर मग हे मंडळी आहे, अनाथ बालकाश्रम आहे, स्थापना कोणी केली, त्यांना सहाय्य कोणी कोणी केलं, या प्रकारामध्ये तुम्हाला ते लिहून घ्यायचं आहे आणि ते पाठ करायचं आहे. थोडंसं 1-2 दिवस फटाके, गाण्यांचे आवाज असा सगळा काही गोंधळ आहे, तर तो व्हिडिओमध्ये येत असेल तर त्यासाठी थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. नेक्स्ट आहे पहा, 1932 साली भारतीय उद्योजकांनी पहिली विमान कंपनी सुरू केली. मग पहिली विमान कंपनी, जसं पहिलं रेल्वेचा मंडळाबद्दल आलं होतं तसं विमान कंपनीबद्दल आलं. तर या गोष्टी आपल्याला पहिल्या पहिल्या पाहायच्या आहेत, सर्वात मोठ्या सर्वात लहान सगळ्या विषयामध्ये हे तुम्हाला करणं अपेक्षित असतं. ओके, नेक्स्ट आहे पहा, आता असे मतं विचारले जातात, विद्वानांनी म्हटलेले वाक्य विचारले जातात. मग असे जिथे जिथे वाक्य दिसत असतील तर ते आपल्याला तिथे माहीत असणं आवश्यक आहे आणि खाली ऑप्शनमध्ये असलेल्या 4 जणांबद्दल सुद्धा आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे, त्यांच्यावरती पुढे आपल्याला प्रश्न दिसतात. त्यानंतरचा आपला हॉट टॉपिक मी जो तुम्हाला सांगितला कामगार चळवळ, त्यामध्ये नारायण मेघाजी लोखंडे यांच्याबद्दल आपल्याला तिथे माहिती घेणं अपेक्षित आहे. आणि खाली जे काही 4 पेपरची नावं आहेत हे कोणी कोणी चालू केली आणि ते सगळी माहिती आपल्याला तिथे घेणं अपेक्षित आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला क्वेश्चन नंबर 15, पंडिता रमाबाई, रमाबाई रानडे, ताराबाई शिंदे, जनाक्का शिंदे यांच्याबद्दल आपल्याला तिथे माहिती पाहिजे आहे. सो इकडे काय त्यांनी कार्य केलं तेच आहे. मग त्यामधले आपल्याला स्त्री पुरुष तुलना, ताराबाई शिंदे हे तर माहितीच आहे. मग शारदा सदन असेल, त्यानंतर हिंदू लेडीज सोशल क्लबची स्थापना असेल, निराश्रय सेवा सदनाची स्थापना असेल, तर यांच्याबद्दल जर माहिती नसेल तर ते आपल्याला तिथे करणं अपेक्षित आहे. आणि शारदा सदनबद्दल सुद्धा हा तर रिपीटेड येतोय, त्यामुळे ते आणि या सगळ्या चारही स्त्रियांचं कार्य तुम्हाला तिथे माहीत असणं अपेक्षित आहे. त्यानंतर परत परमहंस सभेवरती प्रश्न आहे. सो परमहंस सभा आपला नेक्स्ट टॉपिक आहे. ओके, नेक्स्ट आहे परत जोड्या आहेत पहा.
आणि याच्यामध्ये परत नारायण मेघाजी लोखंडे यांचं नाव आपल्याला दिसतंय. तर हे आहेत महात्मा गांधी आहेत, वाडिया आहेत, लाला लजपतराय आहेत, त्यांच्या चौघांबद्दलही माहिती आपल्याला घ्यायची आहे. ओके, सो ऑप्शन मी जरी जोड्या आहे तिथं फक्त ऑप्शन लिहिले कारण आपल्याला. आणि त्यानंतर परत हा प्रश्न आहे पहा, प्रश्न क्रमांक 18. इथे वसाहतवाद हा आपल्याला टॉपिक मिळतोय, वसाहतवादावरचा हा प्रश्न आहे आणि खाली तिथे त्याच्यामध्ये व्यक्ती दिलेले आहेत. तर वसाहतवादाचे भारतीयांच्या जीवनावर झालेले परिणाम संबंधित खालील विचार विधान कोणी मांडले, तर यांचे विधानं दिलेले आहेत, मागे पुढे नावं आहेत त्यांचे. तर या चारही व्यक्तींबद्दल तुम्हाला तिथे माहिती घेणं अपेक्षित आहे. त्यानंतर दादाभाई नौरोजींच्या मते रिकामी जागाचे, आता हा इकॉनॉमिक्सचा प्रश्न आहे तसा, तर इथे मध्येच तो आलेला आहे, तर इथे तुम्ही पाहू शकता. हे इकॉनॉमिक्सचा प्रश्न आपण घेऊया की आर्थिक निस्सारणाचे काय दारिद्र्याचे आर्थिक निस्सारण दादाभाई नौरोजींच्या मते रिकामी जागाचे निस्सारण होते, परंतु तेच जर भारतात गुंतवले असते तर मोठ्या प्रमाणात आर्थिक विकास पाहावयास मिळाला असता. गाळलेल्या जागी खालीलपैकी योग्य पर्यायाने भरा असं तिथे म्हटलेलं आहे. सो हे इकॉनॉमिक्स किंवा भारतातल्या व्यापाराच्या संदर्भातही ते येऊ शकतं, तर हे तुम्हाला तिथे पाहून घेणं अपेक्षित आहे. त्यानंतर आहे मग व्यापार आपण तिथे घेऊ शकतो, व्यापारीकरण. नेक्स्ट आहे पहा पुढचा प्रश्नसुद्धा व्यापारीकरण. ब्रिटिश काळात शेतीच्या व्यापारीकरणामुळे कोणत्या पिकाच्या उत्पादनात वाढ झाली? सो व्यापारीकरण हा नेक्स्ट आहे. त्यानंतर पंडिता रमाबाई हा आपला टॉपिक आहे. ब्रिटिश सरकारने त्यांना कोणती पदवी दिलेली आहे. त्यानंतर पुढचं आदिवासी शेतकऱ्यांचा क्रांतीचा पहिला नायक कोण होता? चारही जणांच्याबद्दल तिथे आपल्याला माहिती असली पाहिजे. चारही जण महत्त्वाचे आहेत, इम्पॉर्टंट आहेत. आदिवासी चळवळीसोबतच बाकीच्या तिघांबद्दलही माहिती तिथे घ्यायची आहे. त्यानंतर नागरी उठावाबद्दल विचारलेला आहे. सो नागरी उठाव आपल्याला तिथे सर्च करायचा आहे, कुठे पुस्तकामध्ये आहे तर ते पाहायचं आहे. त्यानंतर इथे जे चारही ऑप्शन दिसतात आपल्याला, शारदा सदन आहे, हंटर कमिशन आहे, त्यानंतर शारदाश्रम आहे, माझे पुराण आहे. तर ह्या जे काही चार विधानं आहेत, कोणी कोणी कार्य केले असं विचारलेलं आहे, तर सिरियली इथे नावं दिसतात आपल्याला. तर या चारही व्यक्तींबद्दल आपल्याला तिथे माहिती घ्यायची आहे आणि प्रश्नसुद्धा तो सोडवून पाहायचा आहे. तुम्ही माहिती काढली की आपोआप प्रश्न तुम्हाला तो सोडवता येतो. आणि लास्टचा आहे आपला 1857च्या उठावाबद्दल काही विधानं आहेत, तर ते विधानामधील कुठलं विधान बरोबर आहे असं विचारलेलं आहे. सो अगेन 1857चा उठाव हा आपल्याला इथे प्रश्न दिसतोय 1857च्या उठावावरती. ओके, सो हा होता आपला 2021चा पेपर. आता आपण पाहूया 2022चा पेपर. 2022च्या पेपरमध्ये प्रश्न क्रमांक 26 पासून आपल्याला दिसत आहेत आपल्या इतिहास या विषयाचे प्रश्न. तर पहिलाच प्रश्न आहे पहा, भारताच्या दळणवळण क्षेत्राच्या विकासासाठी विषयी, म्हणजे कोणता ऑप्शन घ्यायचा आपला, टॉपिक घ्यायचा आपल्याला दळणवळण, कुठलं केव्हाचं पण इंग्रजांच्या काळातलं दळणवळण कसं होतं तर ते आपल्याला तिथे पाहायचं आहे. वाहतूक दळणवळण कशा प्रकारची होती इंग्रजांच्या काळात. नेक्स्ट क्वेश्चन आहे परत आता डायरेक्ट ते आपल्याला इथे काय संघटनाबद्दल विचारलेलं आहे. सो अगेन ऑप्शन आणि रिपीट होतात बरं, मी तुम्हाला जे सांगते चार जणं चार जणं, तेच ते चार जण आहेत पहा. लोखंडे आहेत, गांधी आहेत, लाला लजपतराय आहेत, वाडिया आहेत. सो रिपीटेड आहेत, तर त्यांच्याबद्दल माहिती घ्यायची आहे. त्यानंतर परत इकडे 18 आपले जे काही काँग्रेसचे अधिवेशन आहे, जे तुम्हाला सांगितलं होतं की काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष, स्थळ कधी झालं ते विचारलं जात आहे, त्यामुळे आपल्याला ते पाहणं अपेक्षित आहे. आता इथे कुठे झालं आणि इयर दिलेलं आहे, अध्यक्ष कोण होते विचारलेलं आहे. सो असं काहीही इंटरचेंज इथे होऊ शकतं. नेक्स्ट आहे 1847मध्ये मुंबई बंदर व कापूस उत्पादन करणारे विभाग यांना जोडणारी रेल्वे सुरू करावी अशी प्रथम मागणी कुणी केली, तर ते आपल्याला तिथे पाहून घेणं अपेक्षित आहे. आपल्याला रेल्वेमध्ये, रेल्वेच्या किंवा उद्योगामध्ये कापूस उत्पादन मध्ये आपल्याला ते मिळून जाईल. सो रेल्वेबद्दल आणि उद्योगाबद्दल वाचायचं आहे. त्यानंतर अगेन इम्पॉर्टंट लॉ 1935चा लॉ ऑब्वियस आहे, करावाच लागणार आहे. त्यानंतर पुढचा, ब्रिटिशांच्या व्यापारवादी अर्थव्यवस्थेचा खालील कोणता उद्देश होता, म्हणजेच व्यापाराबद्दल आपल्याला तिथे वाचायचं आहे किंवा ब्रिटिशांच्या काळातली अर्थव्यवस्था हा आपला टॉपिक मिळतो, तर तो आपल्याला करायचा आहे. त्यानंतर डॉक्टर भाऊदाजी लाड यांच्याबद्दल कशाचे पुरस्कर्ते होते, तर त्यांच्याबद्दल तुम्हाला तिथे माहिती कलेक्ट करायची आहे. 11वीच्या पुस्तकापासून सुरुवात करा, अनेक प्रश्नांची उत्तरं मिळून जातील. त्यानंतर परत जोड्या, मग जोड्यामध्ये आपल्याला काय चारही जणांबद्दल माहिती घेणे अपेक्षित आहे. नेक्स्ट आहे संथाळाच्या उठावाबद्दल, सो संथाळ हा टॉपिक इथे लिहिलेला आहे. त्यानंतर जे मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की गुप्त संघटनासुद्धा होत्या, तर गुप्त संघटना आणि त्यांचे संघटक आणि त्यांचे कार्यक्षेत्र विचारलेलं आहे, संघटक दिलेलं आहे आणि त्यांचं कार्यक्षेत्र विचारलेलं आहे. सो आपल्याला हे करणे अपेक्षित आहे. त्यानंतर आहे पहा, आणि यातलं एखादं माहीत असलं तर आपल्याला ते सोडवता येतं, तर वाचलं तर एखाद दोन तरी लक्षात राहील, पण एकदाच वाचल्यानं लक्षात राहणार नाही, ॲटलिस्ट 2-4 वेळा तरी वाचलं पाहिजे. त्यानंतरचा पुढचा आपला ऑप्शन आहे गोगा आगरकर यांच्याबद्दल आपल्याला माहिती पाहिजे, कोणती वृत्तपत्रे त्यांच्याशी संबंधित होते असं विचारलेलं आहे. आगरकरांची 11वीच्या इतिहासातली माहिती शोधा, तुम्हाला ते मिळून जाईल. त्यानंतर परत वृत्तपत्रांवरती प्रश्न दिसतोय, कुठले दोन नावं याच्यामध्ये आलेले आहेत, इंडिया असोसिएशनचं नाव आहे, सॉरी बॉम्बे असोसिएशनचं नाव आहे आणि ईस्ट इंडिया असोसिएशनचं सुद्धा नाव आहे आणि इंडिया या वृत्तपत्राचं सुद्धा नाव आहे आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष होते, असं एकाच व्यक्तीचं ते विवरण आहे, त्याच्यावरून आपल्याला ती व्यक्ती ओळखायची आहे आणि इथे दिसणाऱ्या इतर 3 व्यक्तींची सुद्धा आपल्याला तिथे माहिती घ्यायची आहे आणि रिपीट रिपीट होत आहेत त्या व्यक्ती, त्यामुळे जास्त होत नाहीत त्या, खूप कमी आपल्याला करायचं आहे पण रिपीटेडली करायचं आहे. नेक्स्ट आहे पहा, सांप्रदायिकतेच्या वाढीसाठी कारणीभूत ठरलेली खाली दिलेली विधाने कोणती आहेत? तर हिंदू मुस्लिमांबद्दल हे विधानं आहेत, गांधीजींच्याबद्दल केलेली विधानं आहेत. एक एक विधान कोणाकोणाचं आहे तर ते आपल्याला तिथे ओळखायचं आहे. आपल्याला जरी विधान ॲक्च्युली कोणाचं आहे असं जरी समजत नसेल ना, तरी त्या विधानातली रचना कशी आहे यावरून ते कोणत्या समाजसुधारकाचं विधान असू शकतं असा अंदाज लावून सुद्धा आपण त्याचे उत्तरं देऊ शकतो. ओके, त्यामुळे आपल्याला ते अशा प्रश्नांची उत्तरं अशी अंदाजाने सुद्धा काही शोधता येतात, पण आपलं ते वाचणं अपेक्षित आहे. जे जे विधानं समजा आपल्या नाही पूर्ण, पण जे पुस्तकात आहेत, कंटेंट वाचताना आपल्याला मिळतात, तर ते तरी आपल्याला तिथे लक्षात ठेवायची आहेत. पुढचा प्रश्न आहे 1866 रोजी स्थापन झालेल्या ईस्ट इंडिया असोसिएशनबद्दल. तर आपला नेक्स्ट ऑप्शन आहे ईस्ट इंडिया असोसिएशन, त्याची आपल्याला तिथे माहिती मिळवायची आहे. आणि लास्टचा क्वेश्चन आहे आपला बॉम्बे प्रेसिडेन्सीबद्दल. तर आपला नेक्स्ट टॉपिक आहे बॉम्बे प्रेसिडेन्सी आणि उरलेले चारही जे ऑप्शन आहेत त्या चारही ऑप्शनबद्दल आपल्याला तिथे माहिती कलेक्ट करणं अपेक्षित आहे. सो हा होता आपला 2022चा पेपर. आता आपण फास्ट पाहूया 2023चा पेपर. लास्ट पेपर आहे आपला हिस्ट्री या टॉपिकमधला. तर हा जो काही शेवटचा पेपर आहे 2023, त्यामध्ये फार कमी प्रश्न आहेत, 9-10च प्रश्न आपल्याला दिसतात. आणि प्रश्न क्रमांक 1 पासूनच सुरुवात होते आणि सुरुवातच लोखंडे यांच्यापासून आहे. सो पहिला ऑप्शन नारायण मेघाजी लोखंडे, त्यानंतर दुसरा ऑप्शन 1857. पहा तेच ते टॉपिक आहेत. आता तर आपल्याला मनानच घ्यायचं काही कामच नाही, म्हणजे तेच आधीचे जर सगळे केले तर हे होऊन जाईल अशा प्रकारातले आहे. त्यानंतर पुढचं प्रार्थना समाज आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे हिंदू महासभेवरती. त्यानंतर नेक्स्ट आहे 1857च्या उठावावरती. त्यानंतरचा पुढचा ऑप्शन आहे पहा, जरी प्रश्न त्याच टॉपिकवर आहेत बरं, पण प्रश्नांचे टाईप बदलत आहेत आणि तुम्हाला जर हे टाईप पाहायचे असेल तर तुम्हाला स्वतः ते PYQ पाहणं आणि आपण वाचलेल्या कंटेंटमधून ते सोडवता येतात का ते पाहणं तिथे अपेक्षित आहे. मी एक व्हिडिओ याच्या आधी मॅजिक नाही लॉजिक हा टाकला होता. लॉजिक नाही सोडवता येतात, पण लॉजिक न सोडवण्यासाठी शॉर्टकट म्हणजे काही ट्रिक नाही आहेत, अ ब क ब क अ अशा प्रकारचं. ते तुम्हाला कंटेंट माहिती पाहिजे तेव्हाच कसं लॉजिक आता अप्लाय करता येईल हे तुम्हाला तिथे कळेल. त्यामुळे ते व्हिडिओ पाहून घ्या तुम्ही, लॉजिक नाही तर मॅजिक, सॉरी मॅजिक नाही तर लॉजिक, तर ते लावण्यासाठी सुद्धा अभ्यास करावाच लागतो. नेक्स्ट आहे पहा 1875 शेतकऱ्यांचा उठाव आहे, तेच ते टॉपिक, ते हे सगळे टॉपिक तर रिपीट झाले. त्यानंतर सेनापती बापट यांच्याबद्दलचे चळवळ विचारली, मग या चारही चळवळीमध्ये ते होते, तर चारही चळवळीबद्दल आपल्याला आणि 11वीच्या पुस्तकामध्ये हे आहे, यांच्या सगळ्या चळवळी त्या पुस्तकात नाही आहेत, पण ते असे व्यक्तिमत्व आहेत की सगळ्याच यात असतील, त्यामुळे ते सर्वच्या सर्वच ऑप्शन त्याच्याबरोबर असतील. आणि नेक्स्ट आहे पहा 1919चा कायदा आहे रिपीट. त्यानंतर गवा जोशी, गवा जोशींबद्दल सुद्धा पुस्तकात आहे, पण त्यांनी असं काही केलं होतं असं नाही आहे. महात्मा फुले इथं ऑप्शन आपल्याला कन्फ्यूज करायसाठी दिलेला आहे, कारण महात्मा फुले सुद्धा एकदा गेले होते राणीसमोर शेतकऱ्याच्या वेशामध्ये, पण त्याचं उत्तर हे नसून ग वा जोशी आहेत, कारण यामध्ये एक आपल्यासाठी कीवर्ड आहे तो म्हणजे स्वदेशी, आणि स्वदेशीसाठी महात्मा फुले यांनी काहीही केलेलं नाही, तेव्हा स्वदेश वगैरे ही संकल्पना त्यांच्या डोक्यात नव्हती. ते स्त्री शिक्षण असेल, शेतकऱ्यांसाठी कार्य असेल, त्यांच्यामध्ये त्यांचं डोकं चालायचं किंवा त्याच्यासाठी त्यांनी काम केलं. परंतु ग वा जोशी जे आहेत ते स्वदेशीसाठी कार्य करणारे व्यक्ती होते आणि या एका शब्दावरून याचं आपल्याला उत्तर काढता येतं, पुढचं माहीत नसलं तरीही. असं लॉजिक डेव्हलप होण्यासाठी आपल्याला इतिहासाचं चांगलं वाचन आवश्यक आहे आणि ते काय असं जादूनी होणार नाही आहे, ते करावं लागणार आहे. सो ग वा जोशी यांच्याबद्दल वाचायचं आहे. आणि शेवटचा सुद्धा टॉपिक जो आहे तो परत रिपीटेड आहे, काय विचारलेलं आहे? अध्यक्ष आहे. काही वेगळं आहे का? तुमच्या आता लक्षात आलं असेल की PYQ पाहणं का महत्त्वाचं आहे. PYQ पाहिल्यानंतरच आपल्याला लक्षात येईल की ते सगळे टॉपिक रिपीट झाले 23मध्ये. जर PYQ पाहून अभ्यास केला असता तर कदाचित सगळेचे सगळे सोडवता आले असते, पण आपण खूप इग्नोर करतो PYQला आणि ते इम्पॉर्टंट देत नाही इम्पॉर्टन्स, त्यामुळेच आपल्याला कदाचित ते हार्ड जातं. सो अशा प्रकारे आपलं हिस्ट्री या विषयाचं सुद्धा ॲनालिसिस संपलेलं आहे. नेक्स्ट आपण पाहूया कुठल्या विषयाचं ॲनालिसिस घ्यायचं, तर एकतर आपण combine चं कंप्लीट करू आणि नंतर मग आपले राहिलेले राज्यसेवेचे जे काही टॉपिक आहेत तर त्यांचा आपण कंप्लीट करूया. So thank you so much for watching. आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्रामवरती राज्यसेवा मेन्सचे जे काही सध्या पेपर चालू आहेत, आज झालेले दोन्ही, काल झालेले भाषेचे पेपर टाकलेले आहेत, त्यातले इतिहासाचे PYQ म्हणून आपण सोडवू शकतो. ते प्रश्न पहा कशा प्रकारचे आहेत, तर कारण आपल्याला शेवटी प्री पास झाल्यावर मेन्सकडे जायचं आहे ना, म्हणून. सो ते पाहून घ्या प्रश्न, प्री PDF आहेत त्याच्यावर दिलेल्या, त्या डाउनलोड करा आणि ते चेकआउट करा. Okay, so thank you so much for watching. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा thank you.